मुंबईची लाईफ लाईन. आता मी व्हिडिओ केला आहे महालक्ष्मीपासून तर प्रभादेवी परळपर्यंत. बघा किती रात्रीची सुंदर मुंबई दिसते. आणि मुंबईची लाईफलाईन म्हणजे जर ट्रेन बंद असेल, पाच दहा मिनटं जरी पंधरा मिनटं जरी बंद असलं तर मुंबईवर थोडा बोजा पडतो. यात मुंबईची लाईफलाईन बोललेलं आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आता मी आहे वेस्टर्न लाईनला, महालक्ष्मी महालक्ष्मी वेस्टर्न लाईन, आणि नंतर उतरणार आहे प्रभादेवीला, प्रभादेवीवरून परेलला सेंट्रल लाईनला. असा माझा रात्रीचा प्रवास तुमच्या माहितीसाठी. हे बघा, हे आता आलं आहे लोअर परेल, लोअर परेल स्टेशन आलेलं आहे. ही बिल्डिंग समोर दिसते ती मॅरेथॉन फुंत्रिक्स, काचेची मोठी बिल्डिंग आहे बघा. तिथे आमचं ऑफिस आहे. लोअर परळ स्टेशन. हे बघा दुसरी ट्रेन आली, ही मुंबईची लाईफ लाईन. जर तुम्हाला चर्चगेटला जायचं असेल तर वेस्टर्न लाईन आणि सी एस टी बी टीला जायचं असेल तर सेंट्रल लाईन. हे बघा, ती आता तिकडे समोर दिसते ती सेंट्रल लाईनची ट्रेन आहे आणि मी आता आहे वेस्टर्न लाईनला. आता जवळजवळ प्रभादेवी स्टेशन रेल्वे स्टेशन येईल. किती सुंदर सीन आहे बघा रात्रीचा. हे बघा, आता आले स्टेशन प्रभादेवी. पहिले याचं नाव होतं एल्फिन्स्टन, ते आता प्रभादेवी झालं. तुम्ही प्रभादेवीला उतरून सिद्धिविनायक वॉकेबल दहा मिनटं आहे, दहा ते पंधरा मिनटं सिद्धिविनायक, दूरदर्शन. हे बघा प्रभादेवी आलेलं आहे स्टेशन आता. आता इथे उतरून मी जाणार आहे परळ स्टेशनला, सेंट्रल लाईनला. ही आहे वेस्टर्न लाईन. रात्रीचे नऊ वाजले तरी पण पब्लिक किती आहे बघा.
मी आता उतरलो आहे प्रभादेवीला. आता मी चाललो आहे सेंट्रल लाईनला, मला जायचं आहे भांडूपला. तर हे बघा, इथे वरती जायचं सरळ चालून इथे लेफ्टला दाखवले जागा, तिकडे तुम्हाला प्रभादेवीला जायला सिद्धिविनायक मंदिरकडे जाऊ शकता. दहा पंधरा मिनटावर चालत आहे. आणि आता राईटला आहे आपलं परळ स्टेशन, तिथून मला जायचं सेंट्रल लाईनला. आणि तिथून सरळ पुढे गेलात की तुम्हाला उतरून खाली उतरून तुमचं K E M hospital, Tata hospital, Wadia hospital दहा मिनटामध्ये चालत आहे. हे बघा, इथून सरळ पुढं चालत जायचं सेंट्रल लाईनला उतरून दहा मिनटात तीन तीन हॉस्पिटल आहेत तिकडे, Tata hospital, Wadia hospital, K E M hospital. दहा मिनटं चालत आहे तिथून. आणि मी आता चाललो आहे परळ स्टेशनला. हे परळ स्टेशन आहे, नवीन झालेलं आहे बघा, मस्त एकदम सुपर. ते खाली उतरून मला जायचं आता परळ स्टेशनला. ही आपली मुंबई बघा कशी दिसते, सुंदर. हे आता नवीन बिल्डिंग झालेत बघा प्रभा प्रभादेवीला किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग झालेल्या आहेत, उंच अशा. हे बघा, मी आता चाललो आहे आता खाली स्टेशनला, परळ सेंट वेस्टर्न लाईन उतरून आता सेंट्रल लाईनला चाललेलो आहे. तुम्ही दादरला पण चेंज करू शकता, परेलला पण चेंज करू शकता. सेंट्रल लाईनला जायचं असेल तर, वेस्टर्नला जायचं असेल तर. ती पब्लिक आहे अजून, ती वर चालली आता, ती वेस्टर्न लाईनची ट्रेन चाललेली आहे बोरिवली साईडला. सुंदर अशी मुंबई. हा मी स्वतः Vasudev Salvi. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज परत एकदा लाईक, शेअर, कमेंट करा. मुंबईची लाईफ लाईन तुम्हाला दाखवली महालक्ष्मी ते परळ स्टेशनपर्यंत. चला आता आपली ट्रेन आली, आम्ही आता चाललो भांडूपला. बघा ट्रेन किती भरलेली आहे अजून पण. किती नऊ वाजले जवळजवळ, किती वाजले दिसते ते टाईम, नऊ वाजले.
अगला station. Mind the gap between the.
तर आता उतरतोय. आता बघा किती पब्लिक आहे बघा. धन्यवाद.